जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्र. मी आज उभा आहे आठणी तालुका प्लेस आहे, जिल्हा बेळगाव, कर्नाटकमध्ये. हे जे आहेत संजयजी, मागच्या एक महिन्यापूर्वी यांनी मला फोन केला आणि संजयजींचे मामा SB Shetty sir हे 50 वर्ष शेती खात्यामध्ये, साखर कारखान्यामध्ये, शेतकी विभागामध्ये फार मोठ्या पदावर कार्यरत आहेत. आणि सांगायचं तात्पर्य किंवा अभिमान त्यांचा की त्यांचा मुलगा बेळगावचा कलेक्टर आहे. तर आज रिटायरमेंटनंतर शेती व्यवसाय हाच जीवनामध्ये आनंद देतो हे मला इथं आल्याच्या नंतर यांच्या सगळ्या देहबोलीवरून, यांच्या सगळ्या धडपडीवरून, तळमळीवरून मला दिसून आलं. कारण आज त्यांनी ठरवलं होतं की इथून 8 किलोमीटरवर एक नदी आहे, त्या नदीवरून पाईपलाईन आणण्याचा विचार होता. परंतु संजयजींनी आपली शेती आपली प्रयोगशाळाचा व्हिडिओ बघितला जलताराचा, त्यांचे मेहुणे पप्पूंनी त्यांनी बघितला आणि त्यांनी मामाला सांगितलं आणि त्यांनी मला इथं बोलवलं. 650 किलोमीटरचा प्रवास करून मी आणि जलतारा सेवकाची टीम इथं आली. 12 एकरचं क्षेत्र आहे, अत्यंत सुंदर आहे, जलतारासाठी अत्यंत उपयोगी आहे. वाटल्यास तुम्ही पाहत असाल एक शोष खड्डा आम्ही तयार केला, दगडानं भरला आहे, पूर्ण मुरमाड जमीन आहे, अत्यंत उपयोगी जमीन आहे. आणि या ठिकाणी आम्ही जलताराचं पूर्ण मार्किंग करून जलतारा प्रकल्प करण्यास सुरुवात केलेली आहे. तर मित्र, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जलतारा आज फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही राहिला, तर कर्नाटकात पोहोचला आहे, छत्तीसगडमध्ये पोहोचला आहे, त्यानंतर गुजरातमध्ये पोहोचला आहे. आणि का पोहोचला याच्या पाठीमागचं एक सरळ रहस्य आहे आणि याची यशोगाथा आहे की जलतारा ही एकदम साधी पद्धत आहे, सोपी पद्धत आहे, शेतकऱ्यांना स्वतःहून परवडणारी पद्धत आहे आणि शेतकऱ्यांचा स्वार्थ इथं दडलेला आहे. मी नेहमी सांगतो की जलसंधारणामध्ये 3 प्रकारे काम केलं जातं. लाईन ट्रीटमेंट, नदी नाल्यांचं खोलीकरण, बंधारे बांधणं हे सार्वजनिक ठिकाणी आहे. पाणलोट विकास, माथा ते पायथा तिथं होणारं काम CCT deep CCT हे सार्वजनिक ठिकाणी आहे. नंतर एकही व्यक्ती जबाबदारी घेऊन त्या ठिकाणी जाऊन त्याचं मेंटेनन्स करत नाही. पण जलतारा हा प्रत्येक शेतात स्वतःच्या मालकीच्या जिथं स्वार्थ आहे आपला अशा ठिकाणी हा होतोय आणि या खड्ड्यातून लाखो लिटर पाणी पावसाळ्याच्या 4 महिन्यामध्ये जमिनीत जाणारे, म्हणून ते चित्र पाहिल्यावर शेतकऱ्यांना म्हणजे याचं मेंटेनन्स कसं करतात, याला जपतात कसं, कारण पाणी देणारा आणि पाणी समृद्धी देणारं साधन आहे, म्हणून हा शेतकऱ्यांच्या स्वार्थाशी आणि शेतकऱ्यांच्या वैयक्तिक फायद्याशी जुटलेला आहे. हे एक रहस्य जलताराच्या यशस्वीतेचं झालेलं आहे. आणि कमी पैसा लागतो, एक JCB, दगड, बस. आत्ता आम्ही 12 एकरमधले सगळे मार्किंग झालेत आणि कामाला सुरुवात झाली आहे. उद्या काम संपन आणि परवाच्या दिवशी पाऊस आला तर तो पाऊस या खड्ड्यातून जमिनीमध्ये जाईल. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे याचं टेक्निक. प्रत्येक एकरमध्ये नॅचरल उताराला जिथं पाणी येऊन साचतं तिथं 4x4 आणि 6 फुटाचा आपण शोष खड्डा करतो आणि त्याला 5.5 फूट दगडाने भरून घेतो. इथं सगळं दिसतंय चित्र तुम्हाला. बस इतकं सोपं टेक्निक आहे. आलेलं सगळं पाणी 4 महिने इथून खाली जाणार, पाणी पातळी वाढणार, 2 पिकावरून 4 पिकावर तुम्ही जाणार, पाण्याचा निचरा होणार, <clears throat> जमीन सुपीक राहणार, पिकं संरक्षित राहणार, वाहून जाणारी माती थांबणार. आणि 2 वर्षानंतर 1 एकरमध्ये या खड्ड्यातून पाणी जाऊन पूर्ण मॉइश्चर तयार होणार, ते जीवजंतूंना जगवणार आणि पिकाचा दर्जा सुधारवणार. इथं केशर आंब्याची बाग लावलेली आहे मामांनी. त्या बागेमधल्या 2 सऱ्यामध्ये आम्ही 6-6 शोष खड्डे केलेले आहेत आणि मी त्यांना टेक्निक सांगितलं, त्यांना खूप आवडलं. ते कृषी क्षेत्रातले असूनही की या पद्धतीनं मॉइश्चर जर आलं तर जैवविविधता नैसर्गिक ही जपल्या जाणार आणि हे जैवविविधता किंवा हे जीवजंतू त्या पिकाचा दर्जा, उत्पन्न आणि त्याची क्वालिटी मेंटेन करतात. हे शेतकऱ्यासाठी खूप मोठं वरदान आहे. आणि आपलं पाणी आपल्या शेतात, catch the rain save the water या पद्धतीनं जलतारा आज शेतकऱ्यांचा विश्वास बनला आहे, आर्थिक समृद्धता येत आहे. तर मी मामांना त्यांचा परिचय आणि तुम्हाला हे कसं म्हणजे <clears throat> सुचलं आणि तुम्ही पाईपलाईन सोडून जलतारा करणं पसंत का केलं, आमच्या शेतकरी मित्रांना तुम्ही सांगा.
हॅलो, मी अथणीचा SB Shetty. मी शुगर फॅक्टरीमध्ये जनरल मॅनेजर होता. 50 वर्ष मी शुगर फॅक्टरीमध्ये काम केलेलं आहे. नंतर 70 वयाने मी रिटायर्ड झालो. नंतर मला काय करायचं हे माझ्या आरोग्यासाठी, माझ्या टाईमपाससाठी काय करायचं म्हणून माझा अँसेस्ट्रल प्रॉपर्टी 12 एकर जमीन होता, त्याच्यामध्ये काहीतरी करावं म्हणजे ते असंच काय ते पडलं होतं असंच. आता मी इथं येऊन एक तळ केला, एक पहिल्यापासून एक विहीर होता, एक 2 बोर काढले आणि आता आंब्याचं झाड लावले, केळं लावायचा विचार आहे आणि ऊस 1.5 एकर आहे. ह्या वर्षी मी 3 एकर ऊस करणार आहे. मग विहीर एकच होता, त्यासाठी काय पाण्याचा सोय काय करायचं म्हणून मी आता पाईपलाईन घ्यायचा 8 किलोमीटर आहे, ते खर्च 50 लाखपर्यंत खर्च जाणार. त्यासाठी काय विचार केला, असंच विचार करत आमचा संजय म्हणून आमचा काय भाचा आहे, त्यांनी सांगितले असं असं जलतारा म्हणून एक आहे, ते पाण्याचं सोय करून देतात म्हटले. मग त्याला ते फार बिझी असते, आम्ही 2 महिन्यापासून पाठ लागला होता, आता आले. <laughs> आता आले ते चांगलं झाले. आम्हाला कसं करायचं काय आणि त्यांचं टेक्निक म्हणजे मी पण टेक्निकल माणूस आहे, त्याचं टेक्निक काय आहे मला आवडले आणि आता रिझल्ट बघूया. मला तरी 100% सक्सेस होईल हे मला माझा अंदाज आहे. तरी पण नेक्स्ट इयर मी नक्की रिझल्ट आपल्याला सगळ्यांना सांगू शकतो.
नक्की नक्की. तर शेट्टी साहेबांनी सांगितलं, त्यांनी जलताराला शाबासकी दिली की टेक्निकल 50 वर्ष नोकरी करणारा माणूस सांगतोय की मी 8 किलोमीटरहून 50 लाख रुपये खर्च करून आणणारी पाईपलाईन थांबवली आणि जलतारा हे मला निश्चितपणे पाणी देणार आणि समृद्धता करणार.
आहे काय बरोबर आहे.
तर मी संजयजींना पण विनंती करतो की तुम्ही पण कशा पद्धतीनं मामांना परावृत्त केलं आणि <clears throat>
तुम्ही बोला की.
नमस्कार, मी संजय आर्वे, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां
माझी शेती आहे. माझे स्वतःचे 24 एकर क्षेत्र आहे. त्या क्षेत्रात मी 2 एकराचं शेततळे घेतलेलं आहे. पण शेततळ्याचे काही प्रॉब्लेम आहे. प्लॅस्टिक लिकेज होणं, हे होणं, हे प्रॉब्लेम आहे. मग आणि नंतर खर्च पण भरपूर आहे. मग बाकीचा सगळा विचार करता ही जी पद्धत आहे ती खूप उपयुक्त आहे. धन्यवाद. आणि वायाळ सरांचे तर खूप खूप धन्यवाद. त्यांनी आमच्या विनंतीला स्वीकारून इथे आले. 600 650 किलोमीटर रनिंग करून ते आले, त्याबद्दल त्यांचे शतशः आभारी.
तर शेतकरी मित्र, या पद्धतीनं आज कर्नाटकामध्ये जलतारा प्रकल्प पोचला आहे.
मांतेश बा निंद्र बाई.
आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, या प्रकल्पाच्या पाठीमागं जो आशीर्वाद आहे तो माझे गुरु परमपूज्य सद्गुरू श्री श्री रविशंकरजी, आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था, माझे संशोधनातले मित्र म्हणून निंबोधरी, Jaltara save ground water foundation आणि आज या जलतारा गावागावामध्ये पोहोचवण्यासाठी मागच्या 6 वर्षापासून माझ्यासोबत काम करणारे 200 जलतारा सेवकांची टीम. आता आम्ही राजेवाडीच्या कारखान्यावर काम चालू केलं आहे. आता इथून परत <clears throat> मामांचे भाचे हे मला जतला घेऊन जात आहेत, कारण त्यांनी येता येता हा व्हिडिओ पाहिला आणि ते मला न्यायला इथं आलेले येतं. आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहीत आहे, आम्ही आमचं जीवन तुमच्या सेवेसाठी समर्पित केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला मत कळवा आणि प्रोत्साहन द्या. खूप खूप धन्यवाद. जय गुरुदेव. रामराम.